नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील MP मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. आधार सेवा केंद्र मोफत आधार सेंटर चालू झालेले आहे मित्रांनो. दोन जिल्ह्यामध्ये फॉर्म सुरू झालेले आहे. लवकरच अर्ज करून घ्या. अर्ज कसा भरायचा याची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो. तर मित्रांनो पहिला जो जिल्हा आहे तो कोणता आहे? जिल्हाधिकारी कार्यालय पुणे पहिला जिल्हा आहे. हा पहिला जिल्हा दिलेला आहे. या पहिल्या जिल्ह्यामध्ये काय माहिती दिलेली पाहू आपण. आता खाली यायचं, खाली आल्यानंतर पाहू आपण. आता खाली इथं वेबसाईट दिलेली आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. कोणती वेबसाईट आहे मित्रांनो, तर ही वेबसाईट आहे बघा www.pune.gov.in. या वेबसाईटवरती अर्जाचा नमुना करायचा आहे. तर ही वेबसाईट झाल्यानंतर खाली यायचं. खाली आल्यानंतर तर मित्रांनो खाली आल्यानंतर इथं ॲड्रेस दिलेला आहे. हा जो ॲड्रेस आहे जिल्हाधिकारी कार्यालय संजय गांधी योजना शाखा ए विंग चौथा मजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग पुणे. इथे जाऊन तुमचा जो अर्ज आहे ते इथे सर्व कागदपत्र इथेही जमा करायचे आहेत मित्रांनो. इथं जमा केल्यानंतर बाकीची माहिती मित्रांनो खाली आता पाहणार आहे आपण काय दिलेलं आहे. आधार संच करायचं वेळापत्रक जे आहे, वाटप जे करायचं वेळापत्रक काय आहे ते आता पाहणार आहे आपण. इथं अर्ज स्वीकारण्याचा कालावधी दिलेला आहे. कालावधी काय तो पाहता इथं कालावधी दिला आहे मित्रांनो. कालावधी काय आहे, 9/5/2025 शुक्रवार ते 23/5/2025 शुक्रवार. वेळ दिलेला आहे मित्रांनो सकाळी 11 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. शासकीय सुट्टी याच्यामध्ये वगळण्यात येणार आहे. या वेळेमध्ये म्हणजे 9/5/2025 ते 23/5/2025 या वेळेमध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे. खाली आपण पाहू आता खाली काय दिलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपण खाली आलो. खाली आल्यानंतर इथं काय दिलेलं आहे, 23/5/2025 नंतर प्राप्त होणारा अर्जाचा विचार केला जाणार नाही मित्रांनो. इथं खाली दिले पहा, इथं महत्त्वाचे अट आहे मित्रांनो, 23/5/2025 नंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही आहे. त्याच्या अगोदर आपल्याला हे अर्ज करायचे आहेत मित्रांनो. खाली मित्रांनो इथं अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत. ही जी अटी आणि शर्ती तुम्हाला मी ही जी PDF माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. हे ज्या ज्या अटी आहेत काय आहेत त्या अटी तुम्ही वाचून घ्या. पात्रता निष्कर्ष काय आहे, याच्यामध्ये पात्रता पण दिलेली आहे काय आहे ते याच्यामध्ये 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे मित्रांनो, पात्रतामध्ये दिलेलं आहे. तर खाली आल्यानंतर आपल्याला आणखी माहिती दिलेली आहे. खाली काय माहिती दिली आहे ती पाहिजे आपल्याला मित्रांनो. आधार केंद्र मागणीसाठी अर्जासोबत सादर करावयाचे कागदपत्र काय आहे ते आता आपण पाहणार. सर्वात प्रथम दिलेलं आहे मित्रांनो विविध नमुन्यातील अर्ज, त्यानंतर आहे अर्जदाराचे आधार कार्ड, त्यानंतर आहे अर्जदाराचे पॅन कार्ड आणि आधार सुपरवायझर प्रमाणपत्र. त्यानंतर शैक्षणिक पात्रता दिलेली आहे मित्रांनो. काय शैक्षणिक पात्रता आता पाहिजे आपल्याला.
तर शैक्षणिक पात्रता काय मित्रांनो, किमान 12वी SSC उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा 10वी 2 वर्ष ITI किंवा ITIचं आपला डिप्लोमा केला असेल तर डिप्लोमा हे इथे दिलेलं आहे, ते सर्व तुम्ही हे करू शकता. त्यानंतर खाली आहे शासकीय जागेचे न हरकत पत्र म्हणजे NOC प्रमाणपत्र द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र डॅशबोर्ड किंवा स्क्रीनशॉट आणि चारित्र्य पडताळणी म्हणजे कॅरेक्टर सर्टिफिकेट आपल्याला इथे द्यायचं आहे मित्रांनो. खाली आल्यानंतर इथं पाहायचं आपल्याला आधार केंद्रासाठी अर्ज करण्यासाठी हा जो फॉर्म आहे हा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. इथं फोटो द्यायचा आहे, अर्जदाराचे नाव, अर्जदाराचा पत्ता, पोस्ट पिन हे सर्व माहिती मित्रांनो इथं भरायची आहे तुम्हाला. ही माहिती भरल्यानंतर खाली यायचं. खाली आल्यानंतर मित्रांनो इथं तुमची अर्जदाराची सही आणि अर्जदाराचं नाव हे सर्व हे करून इथं तुम्हाला ज्या ॲड्रेसवरती आहे त्या ॲड्रेसवरती तुम्हाला जमा करायचं आहे. हा झाला मित्रांनो पुणे. आता दुसरा जिल्हा कोणता आहे? नागपूर. नागपूर जिल्ह्याविषयी काय आहे? तर खाली काय माहिती दिली आहे ती पाहू आपण आता. नागपूर जिल्ह्यातील आपले सहकार केंद्र चालकाने अर्ज आवश्यक कागदपत्रे दिनांक 1/5/2025 वेळ सायंकाळी 10 सॉरी सकाळी 10 पासून ते 9/5/2025 चे सायंकाळी 6 वाजेपर्यंत आहे. इथं वेबसाईट दिलेली आहे, या गुगल लिंकवर पाठवायचे. हे जी मित्रांनो PDF मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथून तुम्ही ही जी माहिती काढू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही अर्ज करू शकता, याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.